आजकालच्या जमान्यामध्ये आई वडिलांना सांभाळण्याची एक सामाजिक समस्या मोठ्या प्रमाणावर निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी अनेक वेळा अशा प्रकारचे चित्र दिसते की मुले असून मुली असूनही वृद्ध आई वडीलांचा सांभाळ न करता हे आई वडील अनाथाप्रमाणे जीवन जगताना दिसतात. या बाबतीमध्ये सामाजिक अभिसरणाची नितांत आवश्यकता असून सामाजिक कर्तव्य म्हणून आई वडीलांचा सांभाळ करण्यासाठी काहीतरी कडक नियम असावे अशा प्रकारची चर्चा नागरिकातून नेहमीच ऐकायला मिळते. या अनुषंगाने बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्याच्या आसरडोह या गावाने एक आदर्श अशा प्रकारचा पायंडा घालून दिल्याचे दिसून येत आहे. आसरडोह येथील गावकऱ्यांनी सर्वानुमते ग्रामसभा घेऊन या ग्रामसभेमध्ये आई वडिलांना सांभाळण्याबाबतचा एक महत्त्वपूर्ण ठरावच मंजूर केला आहे. आसरडोह येथील ग्रामस्थांनी ग्रामसभेमध्ये आई वडिलांचा सांभाळ न करणाऱ्या मुलांना नातेसंबंध प्रमाणपत्र देण्यात येऊ नये, जेणेकरून न्यायालयामधून वारस प्रमाणपत्रही त्यांना प्राप्त होणार नाही अशा प्रकारचा ठराव केला. आई वडिलांना सांभाळण्याच्या बाबतीत दुर्लक्ष करणाऱ्या मुलांसाठी ही एक प्रकारची कडक नियमावलीच जणू या गावाने घालून दिली आहे. नातेसंबंध प्रमाणपत्र देताना ग्रामपंचायतीने मुलांनी आपल्या आईवडिलांचा सांभाळ केला आहे का, मुली आईवडिलांचा सांभाळ करतात का हे तपासून त्यानंतरच त्यांना नातेसंबंध प्रमाणपत्र वितरित केले जाणार आहे. अशा प्रकारचा हा ठराव आसरडोह ग्रामपंचायतीने सर्व गावकऱ्यांनी मिळून एकमुखाने निर्णय घेतला आहे. सामाजिक दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा व योग्य अशा प्रकारचाच निर्णय या गावाने घेतला आहे. यामुळे आसरडोह ग्रामस्थांच्या एकजुटीचा आणि नीतिमत्तेचा हा आदर्श इतर सर्व गावांसाठीही महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
त्या माजी चेअरमननी शिंदे आपले त्यांनी सुचवलेलं आहे की बाबा गावातले जे कुणी आपल्या आई वडिलांना सांभाळत नाहीत अशा लोकांना ग्रामपंचायतचा वारस प्रमाणपत्रावर त्यांची नोंद येणार नाही. हे तुम्हाला मान्य आहे का सगळ्याला गावकऱ्यांना?
मान्य मान्य मान्य.
तर आता हा ठराव आजच्या तारखेला आपण पारित करू.
घ्या घ्या घ्या.
जे कुणी आपल्या आई वडिलांना सांभाळू शकत नाही अशा व्यक्तीला इथं त्याच्या वडिलाचा आईचा नावामध्ये जे काही वारस प्रमाणपत्रामध्ये आपण नाव समावेश करतो ते करता येणार नाही किंवा तशी ग्रामपंचायत प्रमाणपत्र त्यांना देणार नाही.
हो, करा करा करा. नाही हो, देणार नाही.
तुम्ही सांभाळ करलाच पाहिजे.
नातेसंबंध देणार.
हो ना, नातेसंबंधच नाही. वारस ही कोर्टात देत आहे बरं का, वारस कोर्टात देत असं, पण नातेसंबंधाचे प्रमाणपत्र आपण देतो तर
वारस वारस आतून देत नाहीत, नातेसंबंध नातेसंबंध.
नातेसंबंध.
नातेसंबंध आपला ग्रामपंचायत नातेसंबंध असते.
नातेसंबंध.
हा.